पण तुम्हा आपल्या सगळ्यांना सिसोदिया साहेबांचं मत इथं ऐकायचंय. मी फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगेल की कर्जत जामखेडमध्ये काम करत असताना इथं असणारे जे काही लोक आहेत, जे आपण सर्वजण आहात, स्वाभिमानी जनता आहे, ते माझंच कुटुंब आहे. आणि या मतदारसंघाला लोकप्रतिनिधी मधून नाही तर या मोठ्या कुटुंबाचा एक घटक म्हणून या मतदारसंघामध्ये मी काम केलेलं आहे. या मतदारसंघाला माझ्याच कुटुंबासारखं जपण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. कोरोनाचा काळ असेल, नंतरच्या काळामध्ये शेतीवर आपलं काम असेल, शिक्षणावर असेल, आरोग्यावर असेल, महिलांवर असेल, विविध क्षेत्रामध्ये आपण तिथं काम केलेलं आहे. आणि त्या कामाची एक पत्रिका, विविध क्षेत्रामध्ये जे आपण काम केलंय त्याची पत्रिका इथं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण त्याचं प्रकाशन इथं केलेलं आहे. बरेच काही मुद्दे बोलायला लागलो तर एक तास दीड तास तिथं जाईल, पण फक्त मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल की आपल्या सगळ्या संतांनी छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील, ह्यांनी आपल्या सर्वांना काय विचार दिला आहे तो समतेचा आणि बंधुभावाचा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव करायचा नाही, सर्व आपलेच आहेत आणि आपल्याच कुटुंबातले घटक आहेत. या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघामध्ये काम केलंय. खरं तर दुष्काळात प्यायचं पाणी कमी पडत होतं, सरकारकडनं 60-70 टँकर दिले होते, पण मग आपण एखादं आंदोलन करू शकतो असतो, म्हणलो असतो सरकार काम करत नाही, सरकार आपल्याला मदत करत नाही, पण तसं फक्त दिखाव्यासाठी आंदोलन करण्यापेक्षा आपल्याला जमत असेल तर मग आपण लोकांची सेवा केली पाहिजे. या दृष्टिकोनातून सरकारकडनं 60 टँकर दिले, आपण सर्वांनी मिळून 260 टँकरच्या मदतीने या कर्जत जामखेडमध्ये प्रत्येक घरापर्यंत पिण्याचं पाणी आपण दिलेलं आहे. आणि हे पाणी देत असताना कुठे भेदभाव केला नाही. काही वस्त्या असेल, काही गट असेल, काही बूथ असेल तिथं मला मतदान कमी पडलं, काही गावांमध्ये मला कुठंच मतदान पडत नाही, काही ठिकाणी काही समाजाची लोक राहतात, पण आपण काम करत असताना, समाजसेवा करत असताना, तिथं असताना लहान मुलांकडे बघून, माता भगिनींकडे बघून कुठलाही भेदभाव न करता आपण जात धर्म बाजूला ठेवून फक्त माणुसकीच्या नात्याने तिथं पाणी तिथं पुरवलं आणि लोकांपर्यंत ते पोहोचू शकलो. सायकल वाटल्या, सायकलमध्ये सुद्धा भेदभाव केला नाही. माझे काही कार्यकर्ते नाराज झाले, त्यांनी मला सांगितलं, दादा नियोजन आमच्याकडे द्यायला पाहिजे होतं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं, आपण आपल्याच कार्यकर्त्यांच्या मुलांना तिथं दिलं असतं. मी त्यांना समजून सांगितलं, अरे मला तुम्ही सांगा की जे लहान मुले आज शाळेत जातात त्यांचं आणि राजकारणाचं काय घेणं देणं आहे का? ज्या माता भगिनी घरच्यांचं ऐकून मतदान करतात त्यांचं काय घेणं देणं आहे का? पण मग आपण इलेक्शनच्या काळामध्ये राजकारण करावं, पुढचे 5 वर्ष फक्त समाजकारण करावं, म्हणून त्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडनं आपण ती यादी घेतली आणि ज्या ज्या मुलांचं नाव तिथं होतं, 3 किलोमीटरच्या पुढे राहणारे जे मुलं मुली आहेत अशा सर्व मुला मुलींना आपण आतापर्यंत 14 ते 15 हजार सायकली दिलेल्या आहेत. आणि ही गोष्ट जेव्हा आपण आपल्या कार्यकर्त्यांना सांगितली, त्यांनी ते समजून घेतलं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं अशा प्रकारेच खऱ्या अर्थाने आपण काम केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, फक्त माणुसकी तिथं आपण सर्वांनी मिळून बघितली. आणि हेच काम करत असताना ज्या ज्या शाळेमध्ये आपल्याला ई लर्निंग संच देता आलं त्या त्या शाळेमध्ये आपण ई लर्निंग संच दिलेत आणि आपण 400 शाळेला आपण डिजिटल तिथं केलेलं आहे. लोखंडे साहेब आहेत, माने साहेब आहेत, यांनी आपल्याला सहकार्य केलं म्हणून आतापर्यंत आपण 200 शाळेमध्ये तिथं लायब्ररी देऊ शकलो, पुस्तकं देऊ शकलो. कशी तो हे पुस्तकं सगळ्या थोर व्यक्तींची ही पुस्तकं आहेत. या जगामध्ये कसं जगावं हे त्या पुस्तकांच्या माध्यमातून दाखवलं आहे. आणि काही असेही पुस्तकं आहेत की या जगामध्ये ज्यांनी खूप मोठं कार्य केलं, सुनीता विलियम्सचं मगाशी नाव घेतलं, त्यांच्याबद्दलचं पुस्तक आहे. म्हणजे ही जी लहान मुलं आहेत त्यांनी स्वप्न मोठी बघावीत या दृष्टिकोनातून आतापर्यंत 200 शाळेमध्ये आपण ही पुस्तकं पोहोचवलं आणि आता आजच्या दिवशी तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अजून 200 शाळेमध्ये ही पुस्तकं आपण तिथं देणार आहोत. मग काही शाळेमध्ये गेल्यानंतर काही आम्हाला शिक्षक भेटले, म्हणाले की प्यायच्या पाण्याची फार अडचण आहे. संतोष भोसले एक सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतात, यांना मी विनंती केली आणि त्यांनी आपल्याला या कर्जत जामखेडमध्ये 47 शाळेमध्ये अशा प्रकारचे फिल्टरचं नियोजन तिथं केलं. 47 शाळेमध्ये आपण असे फिल्टर तिथं असणाऱ्या मुला मुलींना देतोय आणि त्या शाळेमध्ये 28,000 विद्यार्थी शिकतात. नाही केला भेदभाव. त्यात अशाही काही संस्था आहेत ज्या कदाचित विचाराने आणि पक्षाने वेगळ्या पक्षाच्या आहेत, पण तिथली मुलं ही आपली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्या शाळेला सुद्धा अशा प्रकारचे फिल्टर हे आपण दिलेले आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना माझेच लहान भाऊ आणि बहिणी त्या शाळेमध्ये शिकतात या दृष्टिकोनातून आपण मदत केली. माझे विरोधक मला म्हणतात रोहित पवार काय करतो, तो चॉकलेट देतो. अहो मला माझ्या विरोधकाला सांगायचे, चॉकलेट द्यायला सुद्धा दानत लागते आणि प्रेम लागतं मनामध्ये.
मी माझ्या मुलाला चॉकलेट देतो, माझ्या मुलीला चॉकलेट देतो, त्यांच्यासाठी पॅड घेतो, कंपोस्ट बॉक्स घेतो, दप्तर घेतो. जर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलासाठी आणि मुलीसाठी जर मी करत असेल आणि राजकारणात आल्यापासून मला तेवढा वेळ मिळत नाही माझ्या मुला मुलीला भेटायला, आणि कर्जत जामखेडमध्ये इथं आल्यानंतर माझ्या लहान भाऊ आणि बहिणीला जर मी कंपोस्ट बॉक्स जे जे माझ्या मुला मुलींना देतो ते ते माझ्या लहान मुलांना, भावांना आणि बहिणींना जर मी देत असेल तर त्यात काय तुम्ही राजकारण बघता? पण म्हणतात ना, काही लोक फक्त राजकारण करण्यासाठी राजकारण करता. मी इथं आपल्या सर्वांना सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, राजकारणाच्या बाबतीत कुणी आमच्या नादी लागू नये, पण आम्ही इथं समाजकारण करण्यासाठी तिथं आलेलो आहोत. कपड्यामध्ये काही बदल झाला नाही, माझ्या वागण्यामध्ये बदल झाला नाही, मी तसाच आहे. माझे केस आधी 10% पांढरे होते, त्याच्यामध्ये मात्र फरक झालेला आहे राजकारणात आल्यानंतर आता 60% पांढरे झालेले आहेत. पण मी काल कलर करत नाही, मी लपवत नाहीत काही गोष्टी. आता काही लोकांनी कपडे बदललेत, तरुण झालेत, तरुणाच्या विरोधात ते लढणार आहेत म्हणून ते थोडेसे तरुण झालेत, केस काळे केलेत तरुण दिसायला. वरून काही केलं तर हृदय तेवढं प्रेमाचं लागतं आणि त्याच पद्धतीने आपण काम करावं लागतं, मगच प्रगती नाही तर विकास तो त्या ठिकाणी होत असतो. आणि आज आपण कर्जत जामखेडमध्ये करत आहोत. आता मी इथं आपल्या सर्वांना सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, राजकारणाच्या बाबतीत.